अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
ला लिहा बरं. A for apple.
Apple.
हां, बी फॉर काय येतो? B for ball.
Ball.
Very good. पुढे?
C for cat.
Very good. हां, शाबाश. आता पुढे?
D for
हां, D for dog.
Dog.
Dog म्हणजे काय असतो? कुत्रा.
कुत्रा.
हां, आता काय बरं?
E for X.
आता काय लिहिला तू? हा काय? एफ.
X.
F for काय होतो?
G.
नाही ना भाऊ, एफ फॉर फिश.
Fish.
हां, फिश म्हणजे खाते का तू फिश, मासे? <laughs> आता काय लिहिला?
G.
जी. Very good. त्याला रेषा पण द्यायची. हां, ही बघ अशी मध्ये ही पूर्ण रेषा द्यायची अशी अशी असं. आता काय झाला?
H.
H. H for काय होतो? हॉर्स.
हॉर्स.
हॉर्स म्हणजे काय? घोडा.
घोडा.
हां, बघ आपलं चित्र आहे तिथे, हॉर्स म्हणजे घोडा भिंतीवर. पुढे घे आता. यच नंतर काय येतो? तुला आवडतं का त्याच्यातलं खायला? काय येतो पुढे?
I.
I. I for काय होतो मग? काय होतो I for? हां, ति बघ बरं तिथे खुर्चीच्या मागे बघ. I for हा आईस्क्रीम. बरोबर. कसं ओळखलं? I for ice cream. पुढे काय येतं? खुर्ची बाजूला करावी लागेल का? मी सांगते तुला. जे. जे.
जे.
हां, जे.
खाली.
खाली. नखं काढून घ्यायचे. हां, नखांमध्ये घाण आहे. हां, पोट दुखेल. हात दूर कर ना, मला बघू दे ना. हा इकडचा हात दूर कर. शाबाश. जे. हां, आता पुढे?
के.
के. मग के फॉर काय शिकलोय आपण?
पतंग.
काईट.
काईट.
काईट म्हणतात त्याला इंग्रजीमध्ये. काय म्हणतात मराठीत? पतंग.
पतंग.
इंग्रजीत काईट.
काईट.
हां, व्हेरी गुड. तसं नाही, तसं नाही, तसं नाही. ही रेषा ओढली ना, इथं सेंटरला टिपका करायचा आणि इथून अशी रेषा ओढायची, अशी अशी. इथं काढून दाखव परत. काढ मला आता स्टँडिंग लाईन. हां, मध्ये टिपका छोटासा. हां, आणि हां, व्हेरी गुड, शाबाश. घे खाली. असं आ, इकडनंच जायचं, इथूनच जायचं असं. म्हणून तुला मी टिपका द्या. बघ, हे बघ, रेषा मारायची, छोटासा टिपका द्यायचा आणि या टिपक्यातनं असं काढायचं. काढ बरं नवीन, काढ बरं असं. हां, अरे सेंटरला. हां, असा. व्हेरी गुड. कसा आनंद झाला लिहिता आलं तर. पुढे काय येतं बघ बरं.
L.
L. Very good. L for lamp. Lamp म्हणजे दिवा, लाईट. L for light. हां, व्हेरी गुड. पुढे?
एम म्हणजे आंबा.
हां, यम म्हणजे mango.
Mango.
M for mango. M for असं कसं, असं कसं? हा, व्हेरी गुड. हे बघ, असा पण काढता येतो ना यमला. आपण असा काढतो, अशी स्टँडिंग लाईन द्यायची, मग त्याला अशी असं स्टँडिंग लाईन परत. असं पण चालतं ना? हां, पुढे?
यम नंतर काय असतं?
N
हां, हे काय तुझं नकट?
नक्क.
नाक, नोज. काढा इथे, काढा nose. N for N for बोल.
वो वो Note Note नो नो ना.
N for nose. Nose. Nose म्हणजे नाक. नाक. उरकवा उरकवा. नोज म्हणजे नाक. Very good. आता पुढे.
वो
ओ. ओ फॉर काय होतो? ऑरेंज.
ऑरेंज.
ऑरेंज म्हणजे संत्री.
संत्री.
हां, पुढे पुढे काय येतं?
R
नाही ना, मध्ये खाऊन गेली ना पी.
P P
हां हां, P for parrot.
P for parrot.
Parrot म्हणजे काय होतो? पोपट.
पोपट.
हां.
मिठू.
मिठू, बरोबर. पी क्यू आता.
क्यू.
हां.
आर येते.
आणि नंतर आर आहे. पहिले क्यू आहे. क्यू खाऊन गेली का?
गोल.
हां, क्यू असं येतं तिला, सगळं येतं. Q for queen. Queen, queen म्हणजे राणी. राणी ना ती? मग क्यू फॉर क्वीन. नंतर आता आर येईल मग आता. R for rabbit.
Rabbit.
Rabbit. Rabbit म्हणजे काय होतो? काय ते चित्र काय? S for sun.
Sun.
Sun म्हणजे काय होतो? बाहेर काय उगवलंय आता? भिंतीवर काय उगवलाय तो? सूर्य. बोलायचं ना मग, चित्राने दाखवायचं. सूर्य.
सूर्य.
हां, पुढे यस नंतर काय येतो?
T.
T. T for हां, T for table.
T for Table.
हां, तू टेबलावर लिहिते ना? हां, very good. U.
U.
U for आपण रेषा ओढायला पाहिजे होती.
U for
अम्ब्रेला.
umbrella.
Umbrella म्हणजे काय असतं? काय असतं? काय चित्र आहे तिथे आपलं?
छत्री.
छत्री. Very good.
आता V.
आता V. V, very good. V for violin.
V for violin.
हां, गाणे म्हणतो तेव्हा लागतं ना ते व्हायलिन. आता पुढे काय काय असेल बरं?
काय?
बघावं लागेल का? खुर्ची बाजूला कर मग. विसरून गेला भाऊ. करा खुर्ची बाजूला. काय तो?
डब्ल्यू.
डब्ल्यू, बरोबर. चला मग, डब्ल्यू. डब्ल्यू.
हं?
हम्म, काढा बरं डब्ल्यू. हां, काढा. नाही ना मग, तो तर यम होऊन चालला. चुकतोय ना मग आपण. नाही ना मग. असं असं का? हे बघ, काय करायचं, स्टँडिंग लाईन काढायची, इथून असं करायचं आणि असं करायचं.
अ अ
हां, कसं? हे बघ, स्टँडिंग लाईन काढायची. हां, परत तिरकस रेषा द्यायची, तिरपी रेषा, परत तिरपी रेषा, परत स्टँडिंग लाईन.
अ
हां, स्लायडिंग लाईन, स्टँडिंग लाईन. हां, आता
आता X.
W for काय होतो पण? याचं नाव काय होतं? डब्ल्यू.
डब्ल्यू.
डब्ल्यू फॉर काय होतो? वॉच.
Watch.
घड्याळ. आता काय होईल तू तर?
X.
हां, X.
Y.
Y. Y, very good.
Z.
Z. Z for काय होतो?
झेब्रा.
झेब्रा.
हां, व्हेरी गुड. टाळ्या वाजव तुझ्यासाठी. शाबाश म्हण तुला. शाबाश असं करा, शाबाश. हां, शाबाश शाबाश.